दरम्यान मुलांना ओलीस ठेवलं असताना रोहित आर्यनं माजी मंत्री Deepak Kesarkar यांच्याशी संवाद साधण्याची मागणी केली होती. आपल्याला कोणावरही विश्वास नसून यापुढे संवाद साधू नका अशी भूमिका रोहित आर्यनं पोलिसांसमोर मांडल्याची माहिती समोर आली आहे आणि त्यावर आता दीपक केसरकरांनी प्रतिक्रिया दिली आहे. मुलांना वेठीस धरून अशा पद्धतीनं संवेदनशील प्रकरणात मला फोन करणं आणि मुलांना काहीतरी केलं असतं तर ते अडचणीचं ठरलं असतं. आपण मुंबईत असतो तर जीवाची पर्वा न करता तिथे गेलो असतो, पण आपण त्यांच्याशी चर्चा करून काही मार्ग काढायला मंत्री नव्हतो, त्यामुळे आपल्याशी बोलून काहीही साध्य झालं नसतं असं Deepak Kesarkar म्हणाले.
गोष्ट अशी आहे की अशा सेन्सिटिव्ह प्रकरणामध्ये जर तुम्ही कोणाशी बोलला आणि त्यांनी त्याच्यावर मुलांना काहीतरी केलं तर मग ते फार अडचणीचं ठरलं. त्याच्यामुळे अशा प्रसंगामध्ये अशा व्यक्तींच्याकडून सुटका करून घेणं पोलिसांनीच करायला लागतं आणि ते पोलिसांनी कारवाई करून मुलांना सुटका केली अतिशय योग्य आहे. परंतु फोनवर बोलताना एखादी जर चुकीची बाब त्याला वाटली असते आणि त्यांनी मुलांना काय केलं तर मग ते वेगळ्याच अनर्थ त्या ठिकाणी. कन्सर्न जी लोक आहेत ऑफिसर्स त्यांच्याशी त्यांनी चर्चा करायला पाहिजे.